बिग बॉस मराठी सीझन 6ची एक दणदणीत सुरुवात झालेली आहे. काल 17 कंटेस्टंट हे बिग बॉसच्या घरामध्ये गेले. काही हे शॉर्टकटच्या दारामधून गेले तर काही हा लॉंग कट म्हणजेच मेहनतीच्या दारामधून गेले. तर मित्रांनो, बिग बॉस सीझन 6 मध्ये हे जे 3 कंटेस्टंट आहे त्यांना बिग बॉस लवकरच राम राम ठोकू शकते. ते कसा काय गेम करणार आहे बिग बॉस आणि काय खेळी करणार आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की सगळ्यात आधी बिग बॉसच्या घरामध्ये दीपाली सय्यदीने एंट्री घेतली, तिची पाटी चिटकवली आणि बिग बॉसचं सगळं घर तिने बघितलं. त्यानंतर मित्रांनो तिच्या पाठोपाठ दुसऱ्या नंबरला सागर कारंडे म्हणजेच कॉमेडियन सागर कारंडे हे बिग बॉसच्या घरामध्ये गेले. तर मित्रांनो, सागर यांचं जी पर्सनॅलिटी आहे, जे व्यक्तिमत्व आहे ते खूप शांत व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे सागर कारंडेचे बिग बॉसमध्ये टिकण्याचे चान्सेस खूप कमी आहे असं मला वाटतं. मित्रांनो, त्यानंतर आपल्याला माहिती आहे की खानदेशचा सुपरस्टार सिंगर सचिन कुमावत याची एंट्री बिग बॉसमध्ये झाली आणि त्याच्यानंतरच बिग बॉसला जे सरप्राईज अटॅक ठोकायचा होता तर तो म्हणजे सोनाली राऊत. सोनाली राऊत यांनी एंट्री केली. तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो मित्रांनो की बिग बॉस हिंदी सीझन 8 मध्ये सोनाली राऊत हिने पार्टिसिपेट केलं होतं आणि ती एक खूप भांडकुदळ महिला आहे. म्हणजे जसं बिग बॉस मराठी सीझन 5 मध्ये निक्की तांबोळी होती तर सेम तशीच ही सोनाली राऊत आहे. त्यामुळे मित्रांनो कुठं ना कुठं हा जो क्रम आहे बिग बॉसचा की ज्या प्रकारे हे कंटेस्टंट घेत आहे त्या प्रकारे असंच दिसत आहे की मागच्या वर्षीचं जे बिग बॉस होतं, मागच्या वर्षीचे जे कंटेस्टंट होते तशा टाईपच कंटेस्टंट बिग बॉस या वर्षी पण कॉपी करायचं बघत आहे. तर याच्यावरून आपल्याला हे कळत आहे की प्रभू शेळके म्हणजे जो एकदम छोटा होता हाईटने प्रभू शेळके, त्याची पण एंट्री केली. म्हणजे मागच्या वर्षीच्या बिग बॉसमध्ये जसा छोटा पुढारी होता तसा ह्या वर्षी प्रभू शेळके याची एंट्री घेतलेली आहे. मागच्या वर्षी बिग बॉसमध्ये जशी निक्की तांबोळी होती तशी या वर्षीच्या बिग बॉसमध्ये सोनाली राऊत ही आहे. तर मित्रांनो, ह्यानंतर एंट्री झाली तन्वी कोलतेची. तन्वी कोलतेने जेव्हा एंट्री केली, तिने एंट्री केली आयुष सोबत. आयुष हा आपल्याला तुम्हाला माहिती आहे की 36 गुणी जोडी ह्या मालिकेमध्ये तो लीड ॲक्टर होता. या दोघांची जेव्हा एंट्री झाली तर स्टेजवरच या दोघांची भांडणं सुरू झाली. एक साईडला आपल्याला आयुष दिसत होता की तो खूप शिष्टपणा करत होता, की तो बोलत होता मी खूप मेहनतीने आलो असं तसं, खूप मोठे मोठे त्यांनी डायलॉग मारले आणि जेव्हा आत जायची वेळ आली तेव्हा त्यांनी शॉर्टकटचा दरवाजा निवडला. तर दुसरीकडे तन्वी कोलते ही स्टार्टिंगपासूनच स्वतःला प्रूव्ह करायचं खूप प्रयत्न करत होती आणि असं दाखवत होती की मी खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे. आणि मित्रांनो, जे असे कंटेस्टंट असतात ना की स्टार्टिंगला खूप जे शहाणपणा दाखवतात ते पहिल्या गाडीनेच घरी जात असतात. आपण हे मागच्या 5 सीझनमध्ये बघितलेलं आहे.
त्यानंतर मित्रांनो, करण सोनवणे म्हणजेच जे इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर आहे करण सोनवणे यांची एंट्री झाली. त्यांची एंट्री झाली प्रभू शेळकेसोबत आणि त्या दोघांनी एक मजेशीर चांगली एंट्री केली. त्यानंतर मित्रांनो, एंट्री झाली ही गायिका प्राजक्ता हिची. मित्रांनो, प्राजक्ताच्या पर्सनॅलिटीकडे बघून असं वाटत आहे की प्राजक्ता ही खूप इमोशनल आहे आणि लवकरात लवकर ती पण घराच्या बाहेर जाऊ शकते, कारण की तिच्यामध्ये पेशन्स खूप कमी दिसतो आणि भांडणं करायची किंवा स्वतःचा पॉईंट मांडायची तिच्यामध्ये जी कॅपेबिलिटी आहे ती पण खूप कमी दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, एंट्री झाली ही रुचिताईची. त्याच्यानंतर एंट्री झाली आणि तिच्यासोबतच अनुश्री माने हिची एंट्री झाली होती. ह्या दोघींची जेव्हा एंट्री झाली तेव्हा अनुश्री माने ही फेअर दिसत होती, शांत दिसत होती. मित्रांनो, असे जे शांत कंटेस्टंट असतात ना, तेच नंतर दणका देऊन जातात. त्यामुळे अनुश्री माने हिची एंट्री खूप प्रॉपर होती. जे जे तुम्ही बिग बॉसचे विनर बघितले असते हिंदी सीझनमध्ये आणि मराठी सीझनमध्ये, जे जे कंटेस्टंट शांत आले, स्टार्टिंगला त्यांनी स्वतःबद्दल जास्त काही सांगितलं नाही आणि नंतर नंतर त्यांचा गेम हळूहळू सुधरत गेला, तेच कंटेस्टंट हे फायनलपर्यंत टिकलेले आहेत. तर मित्रांनो, दुसरीकडे जी कंटेस्टंट होती रुचिता, तर ती खूप अशी पहिलवान टाईप पर्सनॅलिटी वाटत होती. ती स्वतःला खूप प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करत होती आणि खूप माईकमध्ये पण खूप मोठ्या आवाजात बोलत होती. त्याच्यामुळंच कळत आहे की ती स्टार्टिंगपासूनच खूप ॲग्रेसिव्ह दाखवायचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, खरी पर्सनॅलिटी दाखवणं आणि स्टेजवर ॲग्रेसिव्ह दाखवणं किंवा खोटा स्वतःला प्रूव्ह करणं दाखवणं हे आपल्याला लगेच समजून येतं. तर मित्रांनो, त्यानंतर एंट्री झाली राकेश बापट याची. तुम्ही म्हणता की राकेश बापट हा कोण आहे, आम्ही तर याला मराठीमध्ये बघितलेलं नाही आहे. तर मित्रांनो, बिग बॉस हिंदी सीझन 15मध्ये राकेश बापट यांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि जी शिल्पा शेट्टी जी हिंदीची हिरोईन आहे, तिची जी बहीण आहे शमिता शेट्टी, तिचे हे बॉयफ्रेंड पण आहेत. त्यामुळे मित्रांनो, हे जे होते बिग बॉस हिंदी सीझन 15मध्ये हे होते. तशी शांत पर्सनॅलिटी आहे, पण सांगायचं ठरलं तर खूप खडूस पर्सनॅलिटी आहे. तर मित्रांनो, ही खडूस पर्सनॅलिटी आता बिग बॉसच्या घरात गेलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, सगळ्या सीझनमध्ये कुणी ना कुणी असा खडूस व्यक्ती येतच राहतो. तर या सीझनमध्ये राकेश बापट याचा सीझन मी बघितलेला आहे आणि हा लिटरली खूप खडूस आहे. तर मित्रांनो, त्यानंतर एंट्री झाली पहिलवान रोशन याची. रोशनने एंट्री केली तर रोशनची पर्सनॅलिटी बघितली तर असं वाटतं की मागच्या वर्षी जो वैभव होता त्याच्या टाईप रोशननी ह्यावेळेस एंट्री घेतलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, एंट्री झाली ही राधा पाटील हिची. राधा पाटीलनी जशी एंट्री केली तिची पण एंट्री एकदम नॉर्मल होती आणि आपल्याला हे बघायला पण भेटू शकते की राधा पाटील नंतर जसा गेम बिग बॉसचा पुढे पुढे जातो तसा तसा तिचा गेम पण सुधरत जाईल. मित्रांनो, काही काही कंटेस्टंट असे असतात की ज्यांना सुरुवातीला काही सुचत नाही, बाकीचे जेव्हा झकपक पर्सनॅलिटी ते बघतात, तेव्हा ते कुठं ना कुठं थोडेसे कोमेजून जातात. कुठं ना कुठं त्यांना वाटतं की आपण या गेमसाठी बनलेलं नाहीये. पण जसे जसे त्यांच्यावर हाल होतात, जसे जसे त्यांच्यावर प्रेशर पडत जातो, तशी तशी त्यांच्यामध्ये जी लढाऊ वृत्ती राहते ती बाहेर येते आणि असेच कंटेस्टंट हे बिग बॉसच्या घरामध्ये पुढे जात असतात. आणि अशीच एक पर्सनॅलिटी आपल्याला राधा पाटील पण बघायला भेटत आहे. कारण की जेव्हा ती बिग बॉसच्या घरामध्ये गेली तेव्हा सोनाली राऊत तिला टार्गेट करत होती, इकडे वस्तू ठेव, इकडे जा, घर बघ, नीट बघ घर, तुला कुठं झोपायचं आहे बघ, नाही तर तू खाली पण झोपू शकते, किचनमध्ये पण झोपू शकते. असे टॉन्ट ही सोनाली राऊत स्टार्टिंगपासून तिला मारत होती. पण राधा पाटील हे शांत होते, त्यांनी हसून सगळ्यांचं उत्तर दिलं. आणि मित्रांनो, जे हसतात ना तेच नंतर फसवतात आपल्याला, असे बिग बॉसमध्ये बघायला भेटलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो एंट्री झाली हे दोन बॉडी बिल्डरची, ओमकार राऊत आणि विशाल कोटियान. तर ओमकार राऊत हा एक बॉडी बिल्डर आहे, त्यांनी एंट्री केली. आणि विशाल कोटियान पण मित्रांनो बिग बॉस सीझन 15 मध्ये विशाल कोटियान होता. म्हणजे ज्या सीझनमध्ये राकेश बापट होता त्या सीझनमध्ये विशाल कोटियान पण होता. हा एक हिंदी कंटेस्टंट आहे, हा जास्त काळ टिकणार नाहीये हे मी तुम्हाला लिहून देतो, कारण की त्याला सरळ सरळ त्याला मराठी पण बोलता येत नाही. ज्या कंटेस्टंटला मराठीच बोलता येत नाही मित्रांनो, असे तीन कंटेस्टंट आहेत, राकेश बापट, विशाल कोटियान आणि सोनाली राऊत, यांना मराठीच बोलता येत नाही. आणि ज्या कंटेस्टंटला मराठीच बोलता येत नाही ते कंटेस्टंट बिग बॉसच्या घरामध्ये काय टिकणार आहे तुम्हीच सांगा. मित्रांनो, असे सगळे मिळून 17 कंटेस्टंट हे बिग बॉसवाल्यांनी यावेळेस त्यांच्या घरात घेतले. आणि काही काही कंटेस्टंट आपण जर बघितले तर हे मागच्या वर्षीचीच कॉपी होती. पण मित्रांनो ठीक आहे, जरी खूप सारे यूट्यूबर्स बोलत आहे की मागच्या वर्षीचीच कॉपी मारत आहे आणि मागच्या वर्षीसारखाच बिग बॉस घडवत आहे, तर पर्सनॅलिटी टू पर्सनॅलिटी व्हॅरी करत असतं. म्हणजे असं नाही की छोटा रे पुढारीसारखा एखादा बुट्टा कंटेस्टंट घेतला म्हणजे तो त्याच्यासारखाच करेल, असं काही नसतं. तो कंटेस्टंट खूप भारी पण असू शकतो किंवा तो कंटेस्टंट खूप शांत पण असू शकतो. त्यामुळं हाईटनी, बॉडीनी किंवा कलरनी असा कोणत्या पर्सनॅलिटीचा आपण अंदाजा नाही लावू शकत. पण जे ओव्हरऑल जे 17 कंटेस्टंट घेतले ते खूप जबरदस्त कंटेस्टंट घेतलेले आहे. भांडकुदळ, शांत, गावाकडचे, शहराकडचे, खडूस, चांगले असे सगळ्या प्रकारचे कंटेस्टंट यावेळेस बिग बॉसनी घेतलेले आहेत. आणि तुम्हाला जे प्रोमोजमध्ये दिसत असेल की पहिल्या दिवसापासूनच सगळेचे सगळे कंटेस्टंट हे 100% प्रयत्न करत आहेत की लोकांच्या मनात आपली जागा बनवायचं. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं की कोण लोकांच्या मनात आपली जागा बनवू शकतो? तर माझ्यानुसार मित्रांनो मला तर वाटतं की हे जे तीन कंटेस्टंट आहे, मी जे स्टार्टिंगला तुम्हाला बोललो होतं की एक ती गायिका होती प्राजक्ता, सागर कारंडे हे खूप शांत आहेत आणि सचिन कुमावत. मला तर वाटतं की हे लवकरात लवकर जर यांनी यांची पर्सनॅलिटी दाखवली नाही तर हे घराच्या बाहेर जाऊ शकतात. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं की कोण बिग बॉसच्या घरामध्ये स्वतःची चांगली पर्सनॅलिटी बनवेल आणि खूप खराब बनवेल? 2-3 जणांनी ते खराब स्टार्टिंगलाच बनवलेली आहे. सोनाली राऊत किंवा जी कोलते होती तिने, तन्वी कोलते, तिने स्टार्टिंगला स्वतःची पर्सनॅलिटी खराब बनवलेली आहे. तर तुम्हाला कोण वाटतं की कोण चांगली पर्सनॅलिटी बनवेल आणि कोण खराब पर्सनॅलिटी बनवेल, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ तुम्हाला आमचा रेग्युलरली बघायचा असेल आल्या आल्या, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.